नमस्कार मंडळी, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज तुमच्यासोबत पालकाची एकदम नवीन पद्धतीची भाजी शेअर करणार आहे. जर तुम्ही ही पद्धत वापरली तर मी गॅरंटी देते, ज्यांना पालकाची भाजी आवडत नाही ते व्यक्ती देखील बोटं चाटोस तोपर्यंत भाजी नक्की संपवणार. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता आपल्याला या ठिकाणी अर्धा किलो स्वच्छ धुतलेला निवडलेला पालक घ्यायचा आहे. तर बघा, अगदी छान अशी व्यवस्थित अजिबात न किडलेली पाने असायला हवीत. सोबतच माझी आई नेहमी सांगत असते, नेहमी लाल देठाचाच पालक घ्यायचा, तो जास्त चविष्ट असतो. आता आपल्याला हा बारीक कापून घ्यायचा आहे. त्याकरिता पहिले मुठीमध्ये व्यवस्थित पकडलाय आणि नंतर मधोमध चिरला. असं केलं की तो एकसारखा चिरला जातो. लहान मोठा किंवा देठाचा भाग थोडा बारीक आणि नंतर पाने मोठी असं होत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जी भाजी बनवतोय त्याकरिता बारीक चिरलेलाच पालक वापरायचा. असं केलं की भाजीचा घट्टसरपणा अगदी व्यवस्थित येतो, आपल्याला ही पानं मॅश करत बसण्याची गरज पडत नाही. तर बघा किती मस्त एकसारखा हा चिरला जात आहे. आपली पालक भाजी व्यवस्थित चिरून झाली आहे. लगेचच फोडणीच्या तयारीकडे वळूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे. त्यात टाकूयात 1 चमचा तेल. तेल हे एकदम कमीच वापरा, कारण आपल्याला 3 टप्प्यांमध्ये तेलाचा वापर करायचा आहे, मग ते अतिप्रमाणातही व्हायला नको म्हणून. तेल हलकं गरम झालं लगेच यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि 2 ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकल्या. लगेचच हा बारीक चिरलेला पालकही टाकूयात. जर तुमचा पालक जास्त कोवळा असेल तर त्याचा शिजल्यानंतर रंग बदलतो. याकरिता मिठासोबतच अगदी पाव चमचा साखर टाकायची, यामुळे भाजीचा रंग बदलत नाही. आता माझा पालक व्यवस्थित होता, रंग बदलणार नाहीये माहिती आहे, त्यामुळे मी फक्त मिठाचा वापर केला. व्यवस्थित मिक्स करून घेते. मीठ वापरताना सुद्धा कमीच वापरायचं आहे, कारण आपल्याला नंतर सुद्धा मीठ वापरायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला ही पाने जास्त दिसता, शिजल्यानंतर अगदी थोडीशी होतात. व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता जरा वेळाकरिता झाकण ठेवूयात आणि एकदम कमी गॅसवर शिजवून घेऊयात. तर बघा, साधारणतः 2 ते 3 मिनिटे झाली असेल, झाकण खोलून बघते. पालक अगदी 70 ते 80% शिजल्यासारखा दिसतोय. ओव्हर कुकही करायचं नाहीये, अगदी थोडासाच ओलसर राहायला हवा इतपत हा शिजवून घ्या. बघा याचा देठाचा भाग थोडासा दाबून बघितला, व्यवस्थित मॅश केला जातोय. लगेचच हा एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि सेम कढाई पुन्हा एकदा गॅसवर ठेवूयात. आता यामध्ये भाजूयात 2 चमचे शेंगदाणे. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा, म्हणजे हे खमंग भाजले जातील. याची हलकीशी साल तडतडली गेली की समजायचे शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाले.
आता टाकूयात 1 चमचा बेसन पीठ. जास्तही वापरू नका, यामुळे भाजीला तरी छान येणार नाही. 1 चमचा पांढरे तिळेही वापरले, हे टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. आता बेसन पिठाचा सुगंध सुटेपर्यंत खमंग भाजून घेऊयात. बघा, संपूर्ण साहित्य व्यवस्थित भाजलं गेलंय. लगेचच मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक दळून घेते. याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. पुन्हा एकदा तीच कढाई गॅसवर ठेवली आहे. यामध्ये टाकूयात फक्त 1.5 ते 2 चमचा तेल. तेल गरम झालं, 1 चमचा जिरे, थोडासा ठेचलेला लसूण टाकलाय. आता भाजीचं नावच लसूणी पालक आहे, त्यामुळे लसणाचा वापर तर थोडासा होणारच. आता टाकूयात 1 वाटी बारीक चिरलेला कांदा आणि हा मध्यम गॅसवर सॉफ्ट होईपर्यंत व्यवस्थित परतवून घेऊयात. तर बघा, आपल्या कांद्याचा हलकासा रंग बदललाय, हलका गुलाबीसर आलाय. हा मी थोडासा एका साईडला करते आणि लगेचच टाकते एक बारीक चिरलेला टोमॅटो. पालक भाजीला ना एक वेगळ्या प्रकारची टेस्ट असते, थोडीशी मातकट, तर ही कळू नये याकरिताच टोमॅटोचा वापर अवश्य करावा, यामुळे नक्कीच टेस्ट आणखी जास्त छान येईल. आता हा देखील व्यवस्थित आणि पटकन सॉफ्ट परतला जावा याकरिता थोडंसं मीठ घातलं. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यावेळेला आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे. यावर झाकण ठेवायचे आणि फक्त 1 मिनिटाकरिता वाफ काढून घ्यायची. 1 मिनिटानंतर झाकण खोलून बघूया. बघा, अगदी दोन्ही गोष्टी मौसूद शिजल्या गेल्या आहे. आता यामध्ये काही टेस्टकरिता सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट. यासोबत थोडीशी बारीक चिरलेली हिरवी मिरची देखील घालू शकता, जर तुम्हाला भाजी थोडीशी तिखट हवी असेल तर. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून परतवून घेते. आपले मसाले व्यवस्थित परतले गेले आहेत, कच्चेपणा दूर झालाय. आता टाकूयात मगाशी मिक्सरला दळून घेतलेली बेसन पीठ शेंगदाण्याची पूड. आता गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून व्यवस्थित परतवून घेऊयात, यातील कच्चेपणा दूर होईपर्यंत. आता टाकूयात अर्धा ते पाऊण ग्लास पाणी. पाणी हे जास्तही वापरू नका, कारण ही भाजी ना जास्त पातळ असते ना जास्त घट्टसर, अगदी मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतले, कारण यामध्ये आपण जे मसाले घातले होते त्यांच्या गाठीही होऊ शकतात. आता यावर झाकण ठेवूयात आणि कमी गॅसवर एक उकळी काढून घेऊयात.
तर बघा, अगदी काही मिनिटांमध्येच आपल्या या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता लगेचच शिजवून घेतलेला पालक टाकूयात. पालक अशा पद्धतीने सर्वात शेवटी टाकला की याचा रंग टिकून राहतो आणि अगोदरच शिजवून घेतलेला असल्यामुळे पुन्हा एकदा जास्त वेळाकरिता शिजवत बसण्याची गरजही पडत नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे मग भाजी एकीकडे आणि रस्सा एकीकडे असं होणार नाही. तर बघा, या कन्सिस्टन्सीची आपली ही भाजी आहे. सध्याला पाणी एकीकडे रस्सा एकीकडे असं दिसत असलं तरी देखील हा अजून थोडासा अगदी 10 ते 20% शिजवून घेतला की एकसारखा तयार होईल. आता यावर झाकण ठेवूयात आणि फक्त 5 मिनिटे वाफ काढून घेऊयात. तर बघा, 5 मिनिटांनंतर झाकण खोलून बघते, अगदी मस्त असा आपल्या या भाजीला रंग दिसत आहे. पालकाच्या पानांचाही रंग अगदी छान असा हिरवागार टिकून आहे आणि ग्रेव्ही देखील अगदी परफेक्ट अशी लाल रंगाची दिसतीये. याची कन्सिस्टन्सी ही व्यवस्थित आली आहे, छान असा एकजीव झालेला आहे. लगेचच याला थोडासा तडका देऊयात. जर तुम्हाला तडका द्यायचा नसेल, अशीच भाजी सर्व केली तरीही चालणार आहे, पण याला थोडासा फ्लेवरफुल बनवण्याकरिता मी हा तडका तयार करून घेते. त्याकरिता 1 चमचा तेल घेतलं, त्यामध्ये 1 चमचा ठेचलेला लसूण, 1 लाल मिरची टाकली आहे. गॅस बंद करूयात आणि 1 चमचा पांढरे तीळ टाकूयात. आता आपला तडका अगदी हलकासा थंड झालाय, त्यावेळेला अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे. काश्मीरी लाल तिखट वापरलं, यामुळे तडक्याला रंग छान येतो. गरमागरम हा तडका लगेचच या भाजीवर टाकूयात. खूपच मस्त आणि चमचमीत आपली पालक भाजी तयार झाली आहे. ही भाजी बघता क्षणी आवडीने खावीशी वाटते. या भाजीसोबतच मी अगोदर देखील तुमच्यासोबत पालक गरगट्याची रेसिपी शेअर केली होती, ती देखील तुम्हाला खूप आवडली होती. पण तुमच्यातील काही जणांनी जर ती भाजी बघितली नसेल तर नक्की जाऊन बघा, खूपच जबरदस्त चवीचा हा पालक गरगटा तयार होतो. लगेच आपली भाजी सर्व करायला घेऊयात. बघा काय परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. वाव, मस्तच. लगेच ट्राय करून बघते. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन चमचमीत रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.